राम राम शेतकरी मित्रांनो, भारतीय कांद्याचे बाजारभाव दुबई येथे सध्या सुधारताना दिसून येत आहेत. गेल्या 8-10 दिवसापासून दुबई येथे जर पाहिलं तर भारतीय कांद्याचे बाजारभाव आपल्याला थोडेसे सुधारलेले दिसून येत आहेत. तर मित्रांनो, आज दुबई येथे भारतीय कांदा काय भावाने विकला गेला याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दुबई येथे 55 प्लस कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर आज किलोला आपण जर भाव पाहिला तर 29 रुपये किलोपासून 31 रुपये किलोपर्यंत दुबई येथे आज भारतीय कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, सध्या दुबई येथे रोज जर पाहिलं तर थोडी थोडी सुधारणा भारतीय कांद्याच्या भावामध्ये सध्या दिसून येत आहे. आता भारतीय कांदा जास्त दुबई येथे निर्यात होतो तो नाशिक जिल्ह्यामधून. नाशिक जिल्ह्यामधील कांद्याचे मार्केट सध्या बंद होते. आता उद्यापासून काही महत्त्वाच्या बाजार समित्या ह्या चालू होणार आहेत. मित्रांनो, आता दुबई येथे भारतीय कांद्याचे बाजार सध्या सुधारलेले दिसून येत आहेत. तर आपल्या येथील बाजारभाव नेमके काय निघणार हेही पाहणं तितकंच आता महत्त्वाचं असणार आहे. कारण कांदा जास्तीत जास्त जर निर्यात झाला तर नक्कीच आपल्या कांद्याला बाजारभावाला त्याचा थोडासा फायदा हा होत असतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतली की सध्या दुबई येथे भारतीय कांद्याचे बाजारभाव सुधारलेले दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.